बघा, आज आपण लाईव्ह आलोत अत्यंत महत्वाचा मुद्दा घेऊन, कारण नुकतंच मुंबई हायकोर्टामध्ये मराठ्यांचा जो मुंबई मोर्चा होणार होता त्या मोर्चाच्या विरोधामध्ये एक हे झालेलं आहे, काय म्हणतो आपण त्याला, याचिका दाखल झालेली आहे मुंबई मोर्चामध्ये मराठा मोर्चाच्या विरोधामध्ये, आणि त्यामुळं त्याच्यावर चर्चा करणं खूप महत्वाचं आहे. बघा, सध्या लाईव्हचा आपला काय प्रॉब्लेम होता की लाईव्हला बऱ्याच वेळा आपली लाईटची सिस्टीम अजून पण जमली नाही, म्हणजे आपण नवीन आहेत, फक्त समाजासाठी म्हणून आपण काय करत आहोत, इथं काम करत आहोत आणि जे काही खरं आहे ते खरं आपण मांडत आहोत. आता मूळ मुद्दा असा आहे की आता लाईव्ह येण्याची गरज का पडली? सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की आपण लाईव्ह याच्यासाठी आलो की नुकतंच मुंबईच्या हायकोर्टामध्ये मराठ्यांच्या मोर्चाच्या विरोधात एक याचिका दाखल झालेली आहे आणि ती याचिका केलेली आहे हेमंत पाटील यांनी. हेमंत पाटील म्हणजे मुंबईचे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत म्हणे, आणि त्यांनी ही याचिका दाखल केलेली आहे. बघा, ही याचिका दाखल केल्यानंतर त्यांची एक बाईट पण आलेली आहे. त्या बाईटमध्ये त्यांनी असं सांगितलंय की ही जी याचिका दाखल केली आहे ती याचिका कशासाठी दाखल केली आहे, तर जर समजा 22 जानेवारी नंतर जर मराठा समाज मोर्चा घेऊन किंवा आंदोलन घेऊन जर मुंबईला आला तर आंदोलनामुळे काय होईल, तर इथल्या शाळा बुडतील, इथल्या विद्यार्थ्यांना शाळेत जाता येणार नाही, इथल्या कामगारांना कामावर जाता येत नाही. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथलं सगळं जनजीवन विस्कळीत होईल. आणि एक महत्वाचा शब्द त्यांनी याच्यामध्ये वापरलाय, तो शब्द काय आहे बरं, तर तो शब्द आहे की सामाजिक तेढ निर्माण होईल. आता मूळ मुद्दा असा आहे की याचिकाकर्ते स्वतः असं म्हणत आहेत की मराठ्यांच्या मोर्चामुळे मुंबईत सामाजिक तेढ निर्माण होईल. ते सामाजिक तेढ निर्माण नेमकं कशा प्रकारचं होणार आहेत, काय म्हणजे मुंबईत शाळेत जाणारी जी मुलं आहेत त्याच्यामध्ये मराठा समाजातली मुलं नाहीत का, किंवा हे सगळं तर आपल्याला पाहायचंच आहे. पण सगळ्यात महत्वाचं आपल्याला काय पाहायचं आहे की मुंबईमध्ये जो मोर्चा होणार आहे तो मोर्चाच्या विरोधात खरंच न्यायालयामध्ये जाता येतं का, किंवा न्यायालयात गेले तर आपल्याला असा मोर्चा किंवा हे काही करण्याचा आपल्याला अधिकार आहे की नाही आहे, याच्यापूर्वी असं काही घडलं होतं का, आणि जर समजा सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट याला नाकारू शकते का, अशा वेगवेगळ्या अंगाने आपल्याला त्याचा विचार करायचा आहे. आणि महत्वाचं काय आहे की पहा, सध्या महाराष्ट्रामध्ये जिकडं तिकडं काही ठिकाणी एल्गार, ओबीसीचा एल्गार मेळावा चालू आहे, काही ठिकाणी मराठ्यांच्या आरक्षणासाठीचा मराठा आरक्षणाचा मुद्दा किंवा ते घेऊन मोर्चे चालू आहे. नुकताच एक ओबीसी एल्गार मेळावा झाला पंढरपुरामध्ये, जिथं छगन भुजबळ साहेब बोललेले आहेत, ते सुद्धा काय बोलले आणि ते कायदा आणि सुव्यवस्थेच्या म्हणजे याच्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या विचारानं जर पाहिलं आपण तर त्यांचं बोलणं काय होतं, त्यांच्या विरोधात एखादी गुन्हा दाखल झालाय का किंवा एखादी तक्रार आली का, की मग फक्त मराठ्यांच्याच आंदोलनाच्या विरोधामध्ये तक्रार दाखल होते, गुन्हा दाखल होते किंवा अशा काही गोष्टी होतात का, ह्या सगळंच आपल्याला आजच्या लाईव्ह मधून पाहायचंय. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आंदोलन करता येतं की नाही आपल्या मागणीसाठी, हा मूळ मुद्दा आहे.
जर आपल्याला आपल्या मागणीसाठी आंदोलन करता येत असेल तर त्याच्या विरोधात कोर्टात जाता येते का, हा सुद्धा दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे. मग सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की आपली जी राज्यघटना आहे, आपलं जे संविधान आहे, या संविधानामध्ये एक कलम 19 आहे. त्या कलम 19 नुसार आपल्याला काही स्वातंत्र्य मिळालेली आहेत. त्याच्यामध्ये भाषण स्वातंत्र्य हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि संचार स्वातंत्र्य म्हणजे आपण कोणत्याही ठिकाणी जाऊ शकतो, मुक्तपणे कुठेही फिरू शकतो, पण हे करत असताना आपल्याकडून कोणाला त्रास होऊ नये. याच कलम 19 मध्ये कलम 19 ए मध्ये 1 मध्ये ब नावाचा एक आणखी एक कलम आहे, उपकलम. पहा कलम 19 ब त्याच्यामध्ये एक उपकलम आहे. त्या उपकलमानुसार काय सांगितलेलं आहे की देशातल्या कोणत्याही नागरिकाला त्याचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, त्याला आंदोलन करण्याचा, सभा घेण्याचा, मोर्चा काढण्याचा किंवा हे सगळे अधिकार त्याला प्राप्त आहेत. आणि हे अधिकार जे आहेत ते राज्यघटनेने दिलेले आहेत. आणि याच अधिकाराच्या संदर्भानं मागच्या काही कालावधीमध्ये 2015ला एक मॅटर झालं होतं, त्याच्यामधून असं आलं होतं की माणसांना व्यक्त होण्यावर काही निर्बंध घातले होते, तर ते केस सुप्रीम कोर्टामध्ये गेली आणि सुप्रीम कोर्टानं काय केलं की ती जी बंधनं घातली होती ती काढून टाकली. याचा अर्थ अजूनही भारतामध्ये संविधानिकरित्या आंदोलन करता येते, मोर्चे करता येतात आणि हे सगळं तुम्हाला तुमच्या मागण्या मांडण्यासाठी करता येते. फक्त याच्यामध्ये काय असते की तुम्ही जे काय आंदोलन करतात किंवा तुम्ही जे काय मोर्चे करतात ते शांततेच्या मार्गाने आणि कायदा सुव्यवस्थेच्या मार्गाने योग्य असले पाहिजे. म्हणजे तुमच्यामुळे कोणाला तुमच्याकडे एखादी कायदा आणि सुव्यवस्थेला धरून नसलेली गोष्ट तुमच्या आंदोलनाच्या माध्यमातून होऊ नये, असा एक त्याच्यामध्ये अर्थ आहे. मग आता सगळ्यात महत्वाचं आहे की मुंबई हायकोर्टामध्ये जी याचिका दाखल झाली त्यांनी जे सांगितलंय की मराठ्यांच्या मुंबईच्या आंदोलनामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकते. माझा साधा सोपा प्रश्न आहे की मुंबईमध्ये जे काही कामगार आहेत त्याच्यामध्ये मराठी माणसं नाहीत का? जर ती मराठा असतील किंवा मराठी माणसं असतील तर मग त्यांच्या विरोधात हा मोर्चा आहे का किंवा त्यांच्या विरोधात हे आंदोलन आहे का? हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की याच्यापूर्वी मुंबईमध्ये अशा प्रकारची मोठमोठे आंदोलन किंवा मोर्चे झालेले नाहीत का? त्यांच्यावर काही कारवाई करण्यात आलेली आहे का? म्हणजे असं न्यायालयाने त्यांना बंधन आणलेली आहेत का किंवा त्याच्या विरोधात कोणी गेलेलं आहे का? तसंही नाही. म्हणजे तुम्ही मुंबईमध्ये मोर्चा नेऊ शकता, त्याचबरोबर मुंबईमध्ये तुमच्या न्याय हक्कासाठी तुम्ही मागण्यासाठी आंदोलन करू शकता. आणि असं करत असताना आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मुंबईमध्ये वेगवेगळे मोर्चे गेलेले आहेत, पण त्यांना अशा प्रकारची रोखण्याची कोणी म्हणजे हे केलेलं नाही. मग अचानकपणे आजच हे सगळं असं का घडतंय की अचानकपणे मराठा मोर्चाच्या विरोधामध्ये हे सगळं कोर्टापर्यंत प्रकरण गेलेलं आहे? याला सगळ्यात महत्वाचं कारण काय माहिती आहे का, की मराठ्यांचं मोर्चा किंवा मराठ्यांचं आंदोलन मुंबईमध्ये जाऊ नये आणि ते जाण्यासाठी अडथळे निर्माण व्हावे किंवा किमान लोकांमध्ये भीती तरी निर्माण व्हावी की बाबा जर समजा आपल्याला कोर्टाने किंवा आदेश दिला किंवा काही बंदी असेल तर मग आपण मुंबईला गेलो तर आपलं काय होईल, आपल्या सगळ्यांना जेलमध्ये टाकून देतील का किंवा काय, असे काही लोकांचे प्रश्न आहेत. पण तुम्हाला साधारणतः सांगतो, महाराष्ट्रामध्ये केंद्रीय कारागृह 9 आहेत, म्हणजे जेल ज्याला आपण तुरुंग म्हणतो, त्याची संख्या किती आहे बरं, म्हणजे त्याच्यामध्ये किती कैदी कैद होऊ शकतात? तर एका वेळेला महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त 15,000 कैदी कैद होऊ शकतात.
त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट की महाराष्ट्रामध्ये 28 जिल्हा कारागृह आहेत. या 28 कारागृहामध्ये जास्तीत जास्त किती लोक कैद होऊ शकतात? तर 6,000 ते 7,000 लोक, म्हणजे त्यांना आपण अटक करू शकतो. म्हणजे जवळपास 25-30 आणि त्यांच्या दुप्पट चौपट पाचपट क्षमता वापरली तर एखादा लाख लोकांना तुम्ही एका वेळी जास्तीत जास्त अटक करू शकता, यापेक्षा जास्त करू शकत नाहीत. मग आता अटक करता येत नसेल किंवा मोर्चाला असं जर दाबदडप करता येत नसेल तर मग दुसरा काय पर्याय आहे? तर दुसरा पर्याय आहे की त्यांना कोर्टाकडून आदेश देणं की मुंबईमध्ये तुम्ही येऊ शकत नाहीत. कारण असं मोर्चातल्या किंवा आंदोलनातल्या लोकांना अटक करणं आणि कोर्टाचा आदेश असताना अटक करणं या दोघांमध्ये खूप फरक आहे. कोर्टाने जर एखाद्या गोष्टीच्या ठिकाणी येऊ नका म्हणून सांगितलं असेल किंवा एखादं बंधन घालून दिलं असेल तर ते बंधन पाळणं ही वेगळी गोष्ट असते आणि ह्या वेगळी. पण हे सगळं होत असताना एका गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागेल की खरंच महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था सध्याच्या घडीला जिवंत आहे का? इथलं सरकार जिवंत आहे का, की या सरकारचा रामनाम सत्य झाला, हे सुद्धा पाहणं खूप महत्वाचं आहे. कारण तुम्हाला साधी गोष्ट सांगतो, परवा जी भुजबळ साहेबांची सभा झाली त्या सभेमध्ये भुजबळ साहेब काय बोलले? भुजबळ साहेबांना असं सांगितलं की एका धोब्याला त्या कोणीतरी एका गावातल्या माणसानं कपडे प्रेसला दिले आणि त्याच्यावरून त्या दोघांची भांडणं झाली आणि म्हणून त्या माणसाने त्या धोब्याला खूप मारलं, किंवा प्रेसवाल्याला, लॉन्ड्रीवाल्याला, जे कोणी असेल ते. आता मला सांगा, ही भांडणं जातीय आहेत का हो? पहिली गोष्ट म्हणजे जातीयतेतून झालेली भांडणं आहेत की हे कपड्याच्या वादावरून, वैयक्तिक वादावरून भांडण झालेली आहे? मूळ मुद्दा आहे की वैयक्तिक भांडणं आहेत. वैयक्तिक भांडणं कोणाची कोणासोबत कोणत्याही कारणावरून होऊ शकतात. मग हिला एवढ्या मोठ्या स्टेजवरून, एवढ्या मोठ्या भर सभेतून भुजबळांनी असं दाखवलं की मराठा समाजाच्या लोकांनी त्यांच्यावर अन्याय केला आणि त्याला मारलं, आणि का तर ते धोबी आहेत म्हणून किंवा ते जातीनं धोब्याचा व्यवसाय किंवा इस्त्री प्रेस जे काही लॉन्ड्रीचं काम करतात म्हणून. याच्यात काहीतरी तथ्य आहे का? मग ही गोष्ट कायद्याला धरून आहे का त्यांनी जी बोलली ती की एखाद्याच्या वैयक्तिक भांडणाला जातीय रंग देणं, त्याला आपण काय म्हणतो, जातीय दंगली घडवण्यासाठी केलेला प्रकार किंवा प्रयत्न किंवा दोन समाजात तेढ निर्माणासाठी केलेले प्रयत्न, म्हणून त्यांच्यावर दंगलीच्या विरोधातले गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते. पण झालाय का गुन्हा दाखल? नाही. कोणी त्याच्या विरोधात कोर्टात गेले का? नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, त्यांनी अशी एक गोष्ट केली की महाराष्ट्रामध्ये आणखी काही ठिकाणी की नावी समाजाच्या म्हणजे माणसांना कोणीतरी मारलं, म्हणजे मराठ्यांनी मारलं आणि मग तिथं सुद्धा काहीच नाही. म्हणजे आता मला सांगा वैयक्तिक, आणि त्यांनी कारण पण सांगितलं की ते निवडणुकीचं काहीतरी कारण होतं आणि त्याच्यावरून भांडण झाली. मग आता निवडणुकीचं कारण हे सामाजिक कारण आहे का किंवा जातीय कारण आहे का? असं नसताना परत पुन्हा तुम्ही वैयक्तिक एक एक दाखला असा घेऊन येता एखाद्या एखाद्या गावातला भांडण झालेला की जिथं दोन समाजामध्ये वैयक्तिक कारणावरून झालेली भांडण आणि तिला तुम्ही जातीय भांडण म्हणून समोर प्रेझेंट करता, आणि तरी सुद्धा इथल्या सरकारलाही लाज वाटत नाही आणि इथल्या इतर जे सामाजिक कार्यकर्ते म्हणून स्वतः आता वर उडायलेत त्यांना सुद्धा अक्कल नाही आणि लाज राहिलेली नाही की सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपण काय काम केलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे. मग असे जर तुम्ही वेगवेगळ्या गावातली झालेली वैयक्तिक भांडणं एवढ्या मोठ्या स्टेजवर लाईव्ह टीव्ही समोर सांगत असाल आणि तिला जातीयतेचा रंग देत असाल तर तुमच्यावर गुन्हे का दाखल झाले नाहीत आतापर्यंत? हे सामाजिक कार्यकर्ते शेपूट घालून कुठे गेले होते मग इतका वेळ? आतापर्यंत त्यांना का नाही जाणवलं की बाबा हे माणूस असं बोलत आहे? सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातल्या कायदा आणि सुव्यवस्थेवर नाव ठेवणारं किंवा कायदा आणि सुव्यवस्थेला डाग देणारं किंवा डाग पाडणारं एक अत्यंत नीच आणि वाईट प्रवृत्तीची एक वक्तव्य भुजबळ साहेबांनी केलेलं आहे.
काय आहे भुजबळ साहेबांचं वक्तव्य? जे इथली कायदा सुव्यवस्था, न्यायव्यवस्था आणि इथल्या सरकारवर एक धब्बा आहे, धब्बा. इथलं सरकार जिवंत आहे का, असेल तर ते शंड आहे का, अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करणारे एक वक्तव्य आहे. त्यांनी असं सांगितलं समाज बांधवांना की जर SC असतील किंवा ST असतील, जर तुमच्यावर कोणी अन्याय करत असेल, तुमच्यावर कोणी अन्याय करून तुम्हाला जर कोणी त्रास देत असेल तर इथला ओबीसी समाज सक्षम आहे, तुम्हाला संरक्षण देईल. म्हणजे इथलं सरकार शेपूट घालून बसलंय का? गृह मंत्रालयाने शेपूट घातली का? किंवा त्यांच्याकडे शक्ती राहिली नाही का? ते शंड आहेत का? किंवा महाराष्ट्रामध्ये सरकारच अस्तित्वात नाही का? किंवा कायद्याचं राज्यच नाही का महाराष्ट्रामध्ये? किंवा सरकारचे हात किंवा शेपूट घातली आहे का सरकारनं की त्यांचं संरक्षण करण्याला आता सरकार राहिलं नाही आणि म्हणून मग भुजबळ साहेब तुम्ही स्वतः त्यांचं संरक्षण करणार आहेत? बरं, जे स्वतः म्हणतायत की मी तुमचं संरक्षण करतो, त्याला जर तुम्ही विचारलं तर शिवसेना सोडल्यानंतर 6 महिने त्या पाटलाच्या घरात लपून बसले होते. पाटलांच्याच घरात म्हणतोय बरं का मी, पाटलांच्याच घरात लपून बसले होते. किती महिने? 6 महिने. ते बाहेरची हवा खायला सुद्धा बाहेर निघले नाही. बरं झालं त्यांच्या घरात संडास बाथरूम होती म्हणून, नाही तर चड्डीत हागून घेतलं असतं तुम्ही साहेब. इतकी बेकार परिस्थिती होती त्यावेळेला. तुम्ही 6 महिने तोंड सुद्धा दाखवलं नाही, घराच्या बाहेर निघले नाहीत, आणि तुम्ही काय संरक्षण करणार आहेत दुसऱ्याचं? बरं, ज्या दलित बांधवाविषयी तुम्ही बोलले की आम्ही तुम्हाला संरक्षण देऊ, त्या दलित बांधवांचा तुम्हाला इतका विटाळ आहे, इतका तुम्ही त्याला म्हणजे हलक्या दर्जाचं मानता की तुम्ही स्वतः दलित बांधवांनी मुंबईच्या हुतात्मा चौकामध्ये जेव्हा आंदोलन नेलं होतं the riddles in untouchable या पुस्तकासाठीच, की त्या पुस्तकाचं प्रकाशन व्हावं, त्याला विरोध व्हावा नाही म्हणून, तेव्हा तुम्ही गोमूत्र घेऊन ते हुतात्मा चौक धुतला होता. म्हणजे तुम्हाला गाईच्या मुतापेक्षाही ज्यांची किंमत कमी आहे तुमच्या लेखी असं वाटतंय, त्यांना तुम्ही संरक्षण देऊन त्यांचा इतका पुळका का करताय हे काही जनतेला कळत नाही असं वाटतं का? ज्या दलित समाजाचा स्पर्श झाला म्हणून हुतात्मा स्मारक अपवित्र झालं आणि म्हणून मग तुम्ही ते गोमूत्रानं धुवून काढलं, त्याच दलित लोकांना आज तुम्ही म्हणताय की तुमचं संरक्षण आम्ही करतो. अहो, आधी तुमच्या विचाराचं संरक्षण तुम्ही करा, आधी तुमच्या नैतिकतेचं संरक्षण तुम्ही करा, आधी तुमच्या जे काही आहे चांगुलपण त्याचं संरक्षण तुम्ही करा, कारण ते आता संपत आलेलं आहे. म्हणून त्या समाजाचं संरक्षण करायला इथं कायद्याचं आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे. या महाराष्ट्रामध्ये सरकार आहे, या महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री आहे, या महाराष्ट्रामध्ये पोलीस खाता आहे, SRP आहे, या महाराष्ट्रामध्ये सगळं आहे. जर तुम्हाला हे मान्य नसेल की या महाराष्ट्रात काहीच नाही, तर तुम्ही तसं स्पष्ट सांगा की इथलं महाराष्ट्र सरकार एक गांडू आहे म्हणून तुम्ही सांगून टाका तुमच्या तोंडानं. आम्ही तर म्हणणार नाही असं, कारण आम्ही या राज्यात राहतो, आम्ही हे कायदा मानतो, इथली सुव्यवस्था मानतो, आम्ही इथलं संविधान मानतो. तुम्ही मानत नसाल तर मग तुम्ही स्पष्ट सांगा. एक सरकारमध्ये एका विशिष्ट पदावर असताना, संविधानिक पदावर असताना जर तुम्ही म्हणत आहात की संरक्षण आम्ही स्वतः करतो तुमचं, म्हणजे तुम्हाला इथल्या कायदा सुव्यवस्था आणि सरकारवर विश्वास नाही का? पहिली गोष्ट. जर तुम्हाला विश्वास नसेल तर तुम्ही त्या पद्धतीने सरकारला सांगा ना की आमचं तुमच्याकडे हे मागणं आहे, तुम्ही त्याला संरक्षण पुरवा. म्हणजे स्वतः सरकारमध्ये बसायचं आणि स्वतःच सांगायचं की तुमचं संरक्षण करायला सरकार आता म्हणजे हे नाहीये, सक्षम नाहीये, अक्षम आहे, आणि त्यातल्या त्यात तुम्ही असे काम करता. मग तुमच्यावर का कोणी म्हणजे यांच्यावर काय एखादं कोणी असा समाज सुधारक नाही का महाराष्ट्रामध्ये किंवा सामाजिक काम करणारा माणूस नाही का की तो जाऊन यांच्या या चुकीच्या वक्तव्याबद्दल किंवा यांनी बोललेल्या वाईट गोष्टीबद्दल बोलेल? कोणीच नाही. कोर्टात जाईल? कोणीच नाही. मग नेमकं मराठ्यांचं आंदोलनच मुंबईला जायचं म्हणलं की तुम्हाला असं काय सुचलं की बाबा तुम्ही लगेच कोर्टात जाणार आणि त्याच्यावर कोर्टातून बंदी आणणार? म्हणजे कलम 19 जिवंत आहे का महाराष्ट्रामध्ये? किंवा कलम 19 अ 1 मधील जो उपकलम आहे ब, त्याच्यानुसार आता आम्हाला अधिकार नाहीत का? हे या सगळ्या गोष्टीची इथं चर्चा होणं, उहापोह होणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आपण आपल्या कायदेशीर लढ्यासाठी नक्की लढलं पाहिजे, हक्कासाठी लढलं पाहिजे. वेळ कोणती असो, परिस्थिती कोणती असो, जे वेळेला धरून चालतात, जे वेळेवर अन्यायाविरुद्ध उभे राहतात, तीच लोक या महाराष्ट्रामध्ये तग धरू शकतील अशी आता परिस्थिती आलेली आहे. अन्यथा आपलं इथं जगणं मुश्किल होईल, एवढं मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. आणि आपला जो लढा आहे तो न्याय हक्काचा लढा आहे. या लढ्यासाठी आपण लढलंच पाहिजे. आपला लढा कोणत्याही जातीविरुद्ध, पातीविरुद्ध, समाजाविरुद्ध, कोणाच्याच विरुद्ध नाही. जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळावं यासाठीचा लढा आहे आणि तो लढा लढण्याचा अधिकार आपल्याला संविधानाच्या कलम 19(1) मधील उपकलम ब नुसार मिळालेला आहे. म्हणून या कलमानुसार निश्चितपणे मराठा समाज बांधवांना लढण्याचा अधिकार आहे, आपल्या हक्कासाठी झगडण्याचा अधिकार आहे आणि आपल्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी मुंबईला जाण्याचा अधिकार आहे. त्यांना ते कोणी अडवू शकत नाही. आणि जर त्यांना कोणी अडवायचा प्रयत्न केला असेल तर ते 100% या संविधानाच्या विरोधात आहेत, भारतीय राज्यघटनेच्या विरोधात आहेत, इथल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या विरोधात आहेत, म्हणजे एकंदरीतच ते इथल्या लोकशाहीच्याच विरोधात आहेत आणि म्हणून ते बाबासाहेबांच्या संविधानाच्या विरोधात आहेत. त्याच्यामुळे ज्यांना असं वाटतंय की कायद्यानं यांना अडवावं किंवा कोर्टाने यांना अडवावं, त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की तुम्ही फक्त मराठा समाजाला अडवत नाही, तुम्ही बाबासाहेबांच्या संविधानाला अडवत आहात, तुम्ही बाबासाहेबांच्या राज्यघटनेला अडवत आहात. आणि हीच सुरुवात असेल इथली राज्यघटना संपवण्याची, ही सुरुवात असेल इथलं संविधान संपवण्याची आणि ही सुरुवात असेल इथले बाबासाहेबांचे विचार संपवण्याची. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे, काही होऊ द्या पण तुम्ही न्यायासाठी लढा, अन्यायाच्या विरोधात पेटून उठा. फक्त सगळ्या गोष्टी करत असताना कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करा. मराठा समाज हा कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही, कोणत्याही जातीच्या विरोधात नाही, तो फक्त आणि फक्त त्याच्या स्वतःच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी लढत आहे, एवढंच इथं सांगू इच्छितो. त्यामुळं परत पुन्हा सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, सगळ्यांनी 20 जानेवारी नंतर सगळ्यांनी महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला सरसगट आरक्षण पाहिजे असेल तर सरसगट लोकांनी मुंबईला जाणं खूप गरजेचं आहे, तरच आपल्याला हे आरक्षण मिळू शकतं, तरच हा लढा आपला यशस्वी होऊ शकतो. म्हणून शेवटी एवढंच सांगतो की तुम्ही सर्वांनी आता हे स्वतःच अत्यंत महत्वाचं कार्य समजावं, यापेक्षा मोठा आपल्याला काही नाही. आणि म्हणून प्रत्येकाने गावागावात जा, प्रत्येकाला समजून सांगा, आरक्षणाचं महत्व पटवून द्या, आपल्याला कशासाठी आरक्षण पाहिजे ते सांगा आणि आरक्षण नसल्यामुळे आपलं काय नुकसान होते या सगळ्या गोष्टीवर चर्चा करा. कारण या सगळ्या गोष्टीवर चर्चा केल्याशिवाय लोकांमध्ये जागृती होणार नाही. आता वारंवार मराठा आरक्षणाच्या बाबतीतले जे मोर्चा आहे त्या मोर्चाच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने manoj jarange patil असतील किंवा मोर्चाचे काही समन्वयक असतील किंवा हा जो मराठा समाज आहे यांना बदनाम करण्याचा वारंवार प्रयत्न चालू आहे आणि इतका हीन आणि नीच प्रयत्न चालू आहे की जरांगे पाटलांच्या सोबत कधीतरी दोनदा आलेला भेटलेला माणूस किंवा एखादा फोटो काढलेला माणूस त्याला टीव्हीवर घेऊन यायचं, त्यांच्या विरोधात बोलायला लावायचं, त्यांना बदनाम करायचं, त्यांची मागणी कशी चुकीची आहे सांगायचं किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं जी पद्धत मिळेल त्या पद्धतीनं मराठ्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न इथं सुरू आहे. हा प्रयत्न सगळ्या मराठ्यांनी हाणून पाडला पाहिजे आणि सर्वांनी सरसगट मुंबईला गेलं पाहिजे, आपल्या न्याय हक्कासाठी लढलं पाहिजे. आणि म्हणून हा मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे, जास्तीत जास्त लोकांना कळलं पाहिजे. म्हणून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला, माझ्या व्हिडिओमधून मी जे काही मतं मांडतो ती कायद्याला आणि संविधानाला अनुसरून असतील आणि तुम्हाला जर ती पटत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.